की दोन जेवणांच्या मध्ये काही खायचं नाही. रात्रीच्या जेवणानंतर सकाळच्या जेवणापर्यंत कुठलाही कार्बोहायड्रेट, इन्शुलिनचा पाझर करणारा पदार्थ खायचा नाही. सकाळच्या जेवणापासून रात संध्याकाळच्या जेवणापर्यंतही नाही. जर खायचंच असलं तर ते लो कार्बोहायड्रेट वाले मी तुम्हाला सांगितले. आता एक जेवण तुम्ही सकाळचं किंवा संध्याकाळचं हे तुमचं महत्वाचं जेवण करा आणि त्या महत्वाच्या जेवणाचं जे तुमचं ताट आहे ते तीन मध्ये डिवाइड करा. एक भाग जो आहे तो हाय कार्बोहायड्रेट फूड ठेवा. हाय कार्बोहायड्रेट फूड म्हणजे पोळी, भात, बटाटे हे सगळे हाय कार्बोहायड्रेट फूड आहे. त्याच्यातला एक भाग मॉडरेट किंवा लो कार्बोहायड्रेट फूड्स म्हणजे भाज्या, सर्व प्रकारच्या भाज्या त्याच्यात आल्या. आणि एक जो पार्ट असतो त्याच्यामध्ये सॅलड्स आणि निरनिराळ्या प्रकारचा फायबर देणारे फूड्स, असं बॅलन्स मील करा तुम्ही, तेव्हा हा बॅलन्स साधल्या जाईल. मग हळूहळू जेवणातले कार्बोहायड्रेट्स कमी करा. ज्यांना खूप फास्ट करायचं आहे, फास्ट करणं ऍडवायझेबल नाही आहे, हळूहळू करा. पण ज्यांना खूपच फास्ट करायचं असेल त्यांनी कार्बोहायड्रेटचं ड्रॅस्टिक रिडक्शन करायचं. मी मी फक्त एकच पोळी खातो, एक पोळी सकाळी आणि एक पोळी संध्याकाळी. आणि ह्या प्रोग्रामवर मी जेव्हा आलो पूर्वीपासून एकच खात असे, कारण जितकं तुम्ही कमी खाल तितके जास्त वर्ष जगाल, त्याचं डायरेक्ट प्रपोर्शन आहे. ते मी पुढच्या तुमच्या अँटीऑक्सिडंट फॉर्म्युल्यात सांगणार आहे. तर मला सांगाल तुम्हाला कंटाळा आला की किंवा टाइम झाला की, म्हणजे तुम्हाला तुमचा टाइम होईपर्यंत तसं मी आणखी अर्धा तास आणखी घेणार आहे. तर पण तुम्हाला जर त्याच्या अगोदर जायचं असेल तर तसं मला तुम्ही इंडिकेशन दिलं की मग आपण थांबू. तर काय सांगत होतो तुम्ही? हा, एक पोळी सकाळी आणि एक पोळी संध्याकाळी, आणि सफिशियंट आहे ते. आणि समजा तुम्ही पाच पोळ्या खात असाल तर त्या हळूहळू रिड्यूस करा. एका पोळीवर या असं माझं म्हणणं नाही. प्रत्येकाने आपल्या शरीराचा आवाज ऐकावा, ही मशीन नाही आहे. प्रत्येकाचे शरीर जे आहेत ते वेगळे वेगळे आहेत, प्रत्येकाच्या शरीराचा आवाज वेगळा वेगळा आहे. आपण तो आवाज ऐकत नाही म्हणून सगळी गडबड आहे. तेव्हा तुम्ही तो आवाज तुम्ही हळूहळू किती रिड्यूस करू शकता. पाच पोळ्यांवरून पहिले चार पोळ्यांवर या. पहिले तर दोन जेवणांच्या व्यतिरिक्त कार्बोहायड्रेट बंद करून टाका, म्हणजे अर्ध काम झालं तुमचं. पहा काय ड्रास्टिक तुमचं फटा फटा फॅट झडायला लागतं, कुठेच राहत नाही फॅट मग. आणि सगळ्यात पहिले तर पोटावरच जातं. या प्रोग्रामची मोठी गंमत अशी आहे, मुलांना मोठा आनंद होईल माणसांना, की पहिल्यांदा पोटावरच जातं.
आता काही ज्या लोकांना जेनेटिक रेझिस्टन्स वगैरे असतील त्या फार असा जो पॅराबोलिक कर्व असतो ना, असा बेल शेप्ड कर्व असतो ना, बेल शेप्ड कर्व असतो ना, नॉर्मल कर्व, त्याच्या या एंडला आणि या एंडला जे लोक असतात त्यांना अडचणी असतात. पण बाय अँड लार्ज सगळ्यांना. आता हे अविनाश पांडे आहे, हे अविनाश पांडे कितना हो गया तुम्हारा अभी? सेव्हन्टी एट, एट्टी एट थे की नाईन्टी टू थे? हंड्रेड थे आणि आता सेव्हन्टी एट आहे. बावीस किलो त्याचं वजन कमी झालं. बावीस किलो अविनाश पांडेचं वजन कमी झालं. माझं अकरा किलो झालं, कारण मी ऐंशी किलो होतो, तो शंभर किलो होता, तो आता अठ्याहत्तर किलोवरती आला. हे माधव सोलव आहे, यांचं वजन अकरा किलो की बारा किलो किती अकरा किलो कमी झालं. असे आता आमच्या बरोबर आलेले किंवा आमच्या आजूबाजूला असलेले लोक जे आहेत, तुझं किती झालं राजू अकोलकरचं? हा, सात किलो कमी झालं. काहीच नाही, फक्त दोन जेवणामध्ये काही खाणे नाही. आणि हे कुठेच नाहीये फॅट, इथे कुठेच नाही आहे, नो फॅट. हे चिमटी घेतली तरी ते सापडत नाही फॅट. म्हणून पुरुषांना फार आनंद होईल. पहा, स्त्रियांमध्ये प्रेग्नन्सीच्या वेळेला जे फॅट जमा झालेलं असतं ते निघणं फार कठीण असतं. सगळ्या स्त्रियांचा हा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे हा प्रोग्राम फार बेस्ट आहे, कारण जे फॅट तुम्ही बाहेरून किती प्रयत्न केले तरी निघू शकत नाही. मी पाहिलाय बिचाऱ्या स्त्रिया इतक्या मेहनत करतात, इतक्या सकाळी धावतात, चालतात, जॉगिंग करतात, तो पट्टा फिरवतात, तो नाही का त्या जिम मध्ये असा एक पट्टा फिरतो, तो विना प्रयास असतो ना, त्यांनी का नाही कमी होत, कारण ते विना प्रयास आहे. आणि बिचाऱ्यांचं काही कमीच नाही होत, कारण इतकं सगळं करता पण तो ग्लुकागॉन महाराज बोलवत नाही ना तुम्ही घरी. दुसरे सगळे बाबा लोक बोलवता आणि जो कामाचा बाबा आहे त्याला बोलवतच नाही. तर तो ग्लुकॅगॉन जो आहे त्या ग्लुकॅगॉनला आमंत्रण द्या आणि इन्शुलिनला घरातून काढून टाकलं की ग्लुकॅगॉन करता ते त्याचंच धाम असतं. आणि मग ग्लुकॅगॉन म्हणतो तद्धामम परमम मम. आणि कसं आहे, न निवर्तन्ते आहे मग, म्हणजे मग हे ग्लुकॅगॉनचं धाम पंधराव्या अध्यायातल्या सारखं आहे, यद गत्वा न निवर्तन्ते तद्धामम परमम मम. एकदा ग्लुकॅगॉनला तुम्ही घरामध्ये धाम आमंत्रण दिलं की न निवर्तन्ते, मग तो जात नाही. बस तुम्ही आणि ग्लुकॅगॉन, तो इन्शुलिन बाहेर. हेच तुम्हाला करायचं आहे, हीच गुरु किल्ली आहे. आता हळूहळू पोळ्या कमी करा, हळूहळू भात कमी करा. बरं, खूप लोकांचा असा समज आहे की भातापेक्षा पोळी चांगली, तो चूक समज आहे. पोळीपेक्षा भात चांगला, कारण शंभर ग्रॅम तांदूळामध्ये साडेतीनशे कॅलरीज आहे आणि शंभर ग्रॅम गव्हामध्येही साडेतीनशेच कॅलरीज आहे, एक दोनचा फरक असतो. आता शंभर ग्रॅम गव्हापासनं शंभर ग्रॅम पोळी बनते, तेव्हा तुम्ही शंभर ग्रॅम पोळी जर खाल्ली, कारण त्याच्यात टाकलेलं पाणी असतं ते तव्यावरती इव्हॅपोरेट होऊन जातं, त्यामुळे शंभर ग्रॅम पोळी जेव्हा तुम्ही खाता तेव्हा साडेतीनशे कॅलरीज जातात, पण शंभर ग्रॅम तांदळाचा तीनशे ग्रॅम भात बनतो. त्यामुळे तुम्ही शंभर ग्रॅम भात खाता तेव्हा पोटाचा खळगा पोळीपेक्षा जास्त भरतो आणि त्याच्याबरोबर पाणी आणि हवा जात असल्यामुळे कॅलरीज एकशे वीसच जातात. त्याच्यामुळे पोळीपेक्षा भात चांगला, कॅलरीजच्या करता कार्बोहायड्रेट्सच्या करता, दोन्ही करता पोळीपेक्षा भात चांगला. मग तर हळूहळू या पोळ्या कमी करा, हळूहळू पिष्ट पदार्थ कमी करा, पण ते एकदम नील करू नका. तुम्हाला पाहिजे तेवढा सगळ्या गोष्टीचा आनंद घ्या. ज्याला जिलबी आवडते ते जिलबी खा, पण जेवताना खा, हे सूत्र. सगळं काही जेवताना करायचं. मुलं म्हणतात बरं हे सगळं चोवीस वर्षानंतर लागू आहे बरं, हा माझा प्रोग्राम जो माझा नाही आहे, हे सगळे अमेरिकेत लोकांनी केले ते तुम्हाला सांगतोय. हे लहान मुलांना, प्रेग्नंट मदर्सला, ज्या स्पेशल केसेस आहेत त्यांना तुम्ही तुमच्या आपल्या आपल्या डॉक्टर्सला कन्सल्ट करा, पण हे नॉर्मल लोकांकरता आहे. चोवीस वर्षाच्या वरचे, चोवीस वर्षापर्यंत टेस्टोस्टेरॉनचं सिक्रिशन पाझर जो असतो शरीरामध्ये आणि मुलींच्या शरीरामध्ये इस्ट्रोजनचा पाझर तो इतका असतो की त्यामुळे फॅट डिपॉझिशन होत नाही. चोवीस वर्षाचा मुलगा किती पण खाईल तरी तो मोठा होत जातो, पण ओबडधोबड होत नाही. का? कारण ते टेस्टोस्टेरॉन रेग्युलेट करत असतं. म्हणून लक्षात ठेवा.
आणि हे जे सकाळचं जेवण आहे ते सकाळचं किंवा संध्याकाळचं एक जेवण मुख्य ठेवा, दुसरं जेवण जे आहे ते गौण ठेवायचं, सेकंडरी. घेतलं तर घेतलं, नाही घेतलं तर नाही घेतलं, म्हणजे काही दुसरं घेऊन घेतलं असं. पण ते सकाळच्या इतकंच संध्याकाळी खाल्लं पाहिजे किंवा संध्याकाळी इतकंच सकाळी खाल्लं पाहिजे असं नाही. आणि ह्या जेवणामध्ये मात्र तुम्ही बॅलन्स ठेवला पाहिजे. आता आणि हे जेवण तुमचं साठ मिनिटाच्या आतमध्ये संपलं पाहिजे. आणि अल्कोहोलचं मी तुम्हाला सांगितलं. आता या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्हाला बॅलन्स सप्लिमेंटेशन पाहिजे.